आणि संपूर्ण राज्यभरात रखडलेल्या पोलीस भरतीला अखेरीस मुहूर्त मिळालाय. आजपासून पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात होतेय.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी I V F उपचार पद्धतीद्वारे एक लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
अमरावतीमध्ये दोनशे एक्क्याऐंशी पदांसाठी पोलीस भरती सुरू झाली आहे. शहरातल्या चौऱ्याहत्तर जागांसाठी चार हजार सातशे एकोणनव्वद तर ग्रामीण भागातल्या दोनशे सात जागांसाठी पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नास विद्यार्थी मैदानी चाचणी देतील. या दरम्यान कोणत्याही विद्यार्थ्याची गैरसोय होणार नाही याची काळजी सुद्धा घेण्यात आली आहे. अमरावतीमधनं पोलीस भरती प्रक्रियेचा आढावा घेतले आमचे प्रतिनिधी प्रणय निर्बाण यांनी.
अमरावती जिल्ह्यामध्ये दोनशे एक्क्याऐंशी पदांसाठी पोलीस भरतीची जी मैदानी चाचणी आहे त्याला सुरुवात झालेली आहे. खरं जर पाहिलं तर पहाटे पाच वाजेपासूनच या ठिकाणी जे ज्यांनी अर्ज केले होते त्या उमेदवारांची आज मैदानी चाचणीला सुरुवात झालेली आहे. खरं जर पाहिलं तर अमरावती शहरासाठी चौऱ्याहत्तर आणि ग्रामीण अमरावतीसाठी दोनशे सात असे एकूण दोनशे एक्क्याऐंशी जागांसाठी ही भरती होत आहे. आणि विशेष म्हणजे चौऱ्याहत्तर जागेसाठी अमरावती शहरासाठी चार हजार सातशे एकोणनव्वद आणि ग्रामीणच्या दोनशे सात जागेसाठी पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नास विद्यार्थी मैदानी चाचणी या ठिकाणी देणार आहे. आणि विशेष म्हणजे यामध्ये उच्च शिक्षित मुलंसुद्धा मुलीसुद्धा आलेले आहे. आपल्यासोबत काही विद्यार्थी, आपण त्यांच्याशी बोलूया. कुठून आले तुम्ही आणि काय शिक्षण झालं तुमचं?
मी यवतमाळमधून आलेलो आहो. यवतमाळमधल्या शरद गावातून आलेलो आहो आणि माझे बी ए ग्रॅज्युएशन झालेले आहे. मी एम ए इकॉनॉमिक्स करत आहो अमोल ओकचंद कॉलेजला.
तुम्ही उच्च शिक्षित आणि पोलीस भरतीमध्ये आलं, थोडं हे वाटते?
तसं वगैरे काही नाही, मी प्रॅक्टिस करत आहो. खूप दिव चार सहा महिन्यापासून मी प्रॅक्टिस करत आहो, त्याच्यामुळे मला काही वाटत नाही.
अच्छा, काय वाटते तुम्हाला पोलीस भरतीमध्ये पोलीस होऊन काय करायचंय?
हां, बस आपल्या पोटापाण्यासाठीच, काहीतरी रोजगार मिळवण्यासाठीच भरती द्यायची आहे.
अच्छा, आपल्यासोबत अजून काही विद्यार्थी आपण असे बोलूया. कुठून आले तुम्ही आणि काय शिक्षण झालेलं आहे?
नांदगाव खंडेश्वर, तालुका लोहगावरून.
अच्छा, अमरावतीच्या.
हो.
काय सांगाल, अमरावतीमध्ये आज पोलीस भरती होते खूप दिवसांनी?
काय सांगावं, खूप पोरांची इच्छा होती, रोजगारी होती, पोलीस भरती पाहिजेच होती.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला पारदर्शक व्हावी म्हणून काय पावलं उचलायला पाहिजे? स सध्या तर पारदर्शक सगळीकडे परीक्षा होत आहे, परंतु काही काही ठिकाणी जर आपण बघितलं तर थोडा अनुचित प्रकार पण घडतात.
कसं
पारदर्शक
नाही काय
पोलीस भरती आहे म्हणून
काय सांगू.
तुम्हाला तुम्ही कशी प्रॅक्टिस करता?
हो, प्रॅक्टिस चालूच आहे आता. दोन साधारण आता आम्ही पोलीस भरतीची सहा महिने झाली प्रॅक्टिस करून.
अच्छा, म्हणजे कशा पद्धतीने करता तुम्ही प्रॅक्टिस?
हा. सकाळ सकाळी, संध्याकाळी कधी.
अच्छा, आज काय वाटतं तुमचं होईल सिलेक्शन असं वाटतंय?
हां. आता ते काय आता हा.
नक्की सगळ्या उमेदवारांना अपेक्षा आहे की माझं सिलेक्शन व्हावं आणि पोलीसमध्ये आम्ही जॉईन व्हावे अशी इच्छा सगळ्यांचीच आहे. आजपासून मैदानी चाचणीला सुरुवात झालेली आहे. दोनशे एक्क्याऐंशी जागांसाठी अमरावती जिल्ह्यामध्ये तब्बल दोन तीस हजार विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहे. हळूहळू टप्प्याटप्प्याने ही मैदानी चाचणी होणार आहे आणि लवकरच याचा निकाल येईल. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह प्रणय निर्बाण, एबीपी माझा, अमरावती.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.